अरे मम्मी, मला थोडी भूक लागली आहे, काय आहे का?
काय बनवू मग?
चिवडा.
बरं चल, मुरमुऱ्याचं बनवू.
हा.
चल बनवते. तर चिवडा बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर इथे आपण काजू घेतलेले आहे, नंतर मनुका घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, आपण डाळ्या घेतलेल्या आहेत, नंतर मक्याचा चिवडा घेतलेला आहे आपण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ह्या लोंगी, नंतर खोबरं घेतलेलं आहे आणि साखरही दळून घेतली आहे आणि 1 किलो आपण मुरमुरा घेतलेला आहे, म्हणजे कुरमुरे घेतलेले आहे. तर हे जर वातडे असले तर थोडेसे ओव्हनमध्ये आपण गरम करून घेऊया, कारण आता थोडा पाऊस आलेला आहे त्याच्यामुळे थोडं वातडं होऊ शकतं किंवा कढईत गरम करून घेऊ शकता. आता आपण हे सगळं तळण्यासाठी तेल टाकून घेऊया. आता आपण इथे खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबऱ्याला कमी टेम्परेचर लागतं ना, तर सगळ्यात आधी खोबरं आणि काजू मनुके तळून घेऊ आपण. खोबरं तळलं गेलं, आता काढून घेऊया. काजू आणि मनुकेही टाकून घेतले. आता आपला मनुका आणि काजू तळला गेला आहे, त्यालाही काढून घेऊया. शेंगदाणे टाकून घेऊया, कारण चिवडा म्हटलं ना त्याच्यात शेंगदाणे सगळ्यांनाच फार आवडतात, मुलांना वगैरे. यालाही कमी गॅसवर तळू द्यायचं. शेंगदाणे खाली वर करून व्यवस्थित तळून घ्यायचे, कारण ओलसर वगैरे असले ना मग ते कच्चा लागेल शेंगदाणा खाताना. हे बघ, छान मस्त शेंगदाणे तळले गेलेले. तर हे काढून घेऊया. डाळी तळून घेऊया. सगळं आपल्याला कमी ते मीडियम गॅसवरच हे तळायचं आहे. आता डाळी काढून घेऊया. आता मक्याचा चिवडा तळून घेऊया. याला तेल तापलेलंच पाहिजे तरच फुलतो हा. फुलायला पाहिजे. तोही काढून घेऊया. कढीपत्ता तळून घेऊया. कढीपत्ता टाकला म्हणजे मस्त छान वास येतो कढीपत्त्याचा. आता याच्यातच हिरवी मिरची पण टाकून घेऊया. वा, खूपच छान वास येतोय मस्तपैकी हिरवी मिरची आणि कढीपत्ता. आता हे आपण काढून घेतोय.
आता आपण जास्तीचं तेल काढून घेतलेलं आहे. त्याच्यात तर 2 चमचा आपण हळद टाकून घेतलेली आहे. नंतर 3 चमचा आपण लाल चटणी टाकून घेणार आहोत. घ्यायचं आपल्याला. तेल तापलेलं होतं, आपण गॅस बंद केलेला आहे. हे बघा, छान मस्त फोडणी बसली आहे. आता सगळं आपण हे जे तळून घेतलेलं आहे हे टाकून घेऊया. नंतर हे शेंगदाणे, डाळ, खोबरं वगैरे सगळं, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपण हे कढईत गरम केलेलं हे सगळं आपण टाकून घेऊया तेल. नंतर पुसून घेते सगळं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पिठी साखर टाकून घेऊया, त्याच्यामुळे चव खूप छान येते. इथे आपण 3 चमचा टाकून घेतोय. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चिवडा आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झालेला आहे मस्तपैकी. आणि तुम्ही याच्यात शेवई टाकू शकता, फरसाणे टाकू शकतात आणि मस्तपैकी खायला मुलांना मधल्या वेळेत भूक लागली ना त्यावेळेस देऊ शकता. तर याची तुम्ही भेळही बनवू शकतात मस्तपैकी. कांदा टाकायचा, टमाटा, लिंबू पिळायचा, कोथिंबीर वगैरे, छान मस्त तयार होतो. हे बघा, मस्तपैकी छान चिवडा आपला तयार झालेला आहे. आपण मुलांना खाण्यासाठी मस्तपैकी चिवडा बनवलेला आहे. मुलांना मधल्या वेळेत भूक लागते ना त्यावेळेस खाण्यासाठी बनवलेलं आहे. हा यश, कसा आहे चिवडा?
एकदम छान छान आहे, चांगलं वाटतं, मस्त आहे.
ठीक आहे, खा मग आता. हां, तर माझ्या मैत्रिणींनो आणि ताईंनो, तुम्हाला मुरमुऱ्याचा चिवडा आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.